जो चहुयुगीचा अधिष्ठात्री अमोघा सिद्धी जयाच्या घरी, तो मातापुरी राज्य करी, तया नमन श्री दत्तात्रया, तया नमन श्री दत्तात्रया. श्री दत्तात्रय महाराज की जय. पूर्ण परब्रह्म परमेश्वर अवतार परमपिता जगतपालक चिरायू अवतार श्री दत्तात्रय प्रभूंच्या श्रीचरणी साष्टांग सादर दंडवत. मार्गशीर्ष महिन्यामध्ये श्री दत्तात्रय प्रभूंच्या लीळा चिंतन स्मरण आपण सर्वजण करतोय. सर्व अच्युत गोत्रीय बांधवांचं, श्री दत्तप्रभू भक्तांचं मी धनंजय लोणारकर महानुभाव जाळीचा देव धर्मगप्पा विथ धनंजय या यूट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत करतो, दंडवत करतो. मागील भागांमध्ये आपण श्री दत्तात्रय प्रभूंच्या लीळा बघत असताना ह्या ज्या अगोदरच्या लीळा घडलेल्या आहे या सर्व लीळा बद्रिकाश्रममध्ये घडलेल्या आहे. हिमालयाच्या कुशीत वसलेल्या परमपवित्र सुंदर रम्य असणाऱ्या बद्रिकाश्रमात घडलेल्या आहे. शास्त्रीय परिभाषेत पूर्वीच्या शास्त्राच्या आधारे, म्हणजे शास्त्राच्या आधारे पूर्व जे लिखाण झालेलं आहे त्याच्या आधारे सांगायचं तर असं म्हणतात की भोगभूमीमध्ये श्री दत्तात्रय प्रभूंचा अवतार झालेला आहे. कदाचित त्या काळात थोडीशी वेळेनुसार मतमतांतर होत असतात. असो, बद्रिकाश्रमाला लीळा सुरू आहेत. अनेक जणांना, अनेक जीवांना श्री दत्तात्रय प्रभू आपल्या अगाध लीळांनी पावन करतायत, त्यांचं जीवन धन्य धन्य करतायत, त्यांचं जगणं धन्य धन्य होत आहे. श्री दत्तात्रय प्रभूंच्या द्वारे ज्ञानश्रवण करून, श्री दत्तात्रय प्रभूंकडून लीळा बघून धन्य होत आहेत बद्रिकाश्रमी. परंतु परमेश्वराने अवतार जो घेतलेला असतो तो जीवांच्या उद्धारासाठी, त्यांचे संकट दूर करणे, मनोरथ पूर्ण करणं, हे सगळे न्यून काम आहे, छोटी छोटी काम आहे, जीवांसाठी खूप मोठी आहे. पण परमेश्वराचा मूळ उद्देश तो नाही. तर संसार चक्रामधून 84 लाख योनी, 1 लाख नाही, 2 लाख नाही, 10 लाख नाही, 84 लाख प्रकारच्या योनी म्हणजे जन्म मृत्यू, हे झाड झुडपं प्राणी हे सगळ्या योनी आहेत. त्याच्या त्या सर्व दुःखातून मुक्त करण्यासाठी परम असं श्रेष्ठ असं मोक्षपद देण्यासाठी परमेश्वर अवतार घेत असतात. आणि म्हणून श्री दत्तात्रय प्रभूंनी अवतार घेतला तो जीवांच्या उद्धारासाठी. मग कर्मभूमीत यायचं आहे, भारतामध्ये यायचं आहे, तर त्याच्यासाठी निमित्त हवं. सगळं ठरलेलं असतो, प्लॅन असतो, सर्व सर्व प्लॅन असतो, तो आपल्याला माहिती नसतो फक्त.
श्री दत्तात्रय प्रभू 12 वर्षाचे, 12-14 वर्षाचे झालेत आणि त्या दरम्यान महाराष्ट्रामध्ये नांदेड जिल्ह्यातल्या माहूरला एक घटना घडत होती. त्या ठिकाणी देवल ऋषी नावाचे एक ऋषी आपली तपसाधना करत होते, महादेवाची भक्ती करत होते. एका कार्यक्रमामध्ये तपाने श्रेष्ठ होते, ज्ञानानेही श्रेष्ठ होते, मात्र एका यज्ञामध्ये त्यांना यथोचित मान भेटला नाही आणि ते अहंकाराने दुखवले. काहीसे थोडेफार अहंकारीही होते, ते दुखावल्या गेले आणि मग मला योग्य सन्मान दिला नाही, मी माझी तपश्चर्या कशी श्रेष्ठ आहे, मी सगळ्यांपेक्षा कसा श्रेष्ठ आहे हे दाखवण्याचा त्यांनी विडा उचलला. अगोदरही तपसाधना करत होते, अगोदरही विधी यथायुक्त सर्व करत होते, मात्र ईर्ष्या जागृत झाली आणि त्यांनी ठरवलं, मला यांनी योग्य सन्मान दिला नाही ना, तर मी माझं तप, माझं बळ मी यांना दाखवून देणार. आणि मग ते सह्याद्री पर्वताच्या माहूरगडावरती राहत असताना ते रोज स्नान करून तिथं त्यांनी लिंग स्थापन केलं होतं. आणि लिंग स्थापन केल्यानंतर ते रोज त्या लिंगाला वाळू टाकू लागले आणि वाळू म्हणजे जे काही साधना आहे ती सर्व साधना झाल्यानंतर ते लिंगावरती वाळू वाहू लागले, टाकू लागले. ते लिंग रोज कुठेतरी वाळूचंच लिंग झालं तयार आणि ते लिंग रोज 3.5 हात वाढायला लागलं. रोज 3.5 हात. त्या 3.5 हात वाढण्याबरोबर यांच्या तपसाधनेने आपण जे लिंग तयार केलेलं आहे त्याच्याजवळ कोणी न येऊ नये अशी ही त्यांनी व्यवस्था करून ठेवली तपसामर्थ्याने. मग हळूहळू त्यांचं लिंग वाढत गेलं. रोज तपाचरण करताना रोज वाळू टाकल्यानंतर 3.5 हात, 3.5 हात, 3.5 हात असं करत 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 खूप मोठं मोठं झालं, पार आकाशाला टेकायची वेळ आली. आणि त्या तपाचरणाचा जो दाह आहे तो 12 कोसात पसरला. जर 12 कोसात त्यांच्या आज्ञेशिवाय जर कोणी आलं, चिटपाखरू जरी आलं तरी ते जळून भस्म होत होतं. त्यांच्या तपाचा दाह तो स्वर्गलोकापर्यंत पोहोचवला. आजूबाजूला त्यांच्या कोणीच येत नसं. सृष्टीची व्यवस्था भंग व्हायला लागली. त्यांना जाऊन सांगावं कोणी? काही जणांनी विनंती करून बघितली, परंतु ते काय ऐकणार होते का? ते देवऋषी होते, नाही ऐकलं. काही देवांनी विनंती केली, मात्र कोणाच्याही विनंतीचा स्वीकार केला नाही त्यांनी. आणि मग त्यांचं तपाचरण, त्यांच्या त्या तपाच्या अग्नीमध्ये सृष्टीचा जो आराखडा आहे, सृष्टीची जी व्यवस्था आहे ती कोलमडायला लागली.
ती कोलमडायला लागल्यानंतर सृष्टीतल्या जीवांना आसपास वावरता येणं अशक्य होऊ लागलं. त्याचा दाह स्वर्गापर्यंत पोहोचला आणि स्वर्गामध्ये मग देवांची सभा भरली. देवल ऋषीला विनंती केलेली आहे आपण, विनंती करूनही देवल ऋषी ऐकत नाही आणि यांना थांबवण्याचं सामर्थ्य, यांचं तप कमी करण्याचं सामर्थ्य आपल्या कुणाकडेच नाही. मग पर्याय काय? चला आता आपण या सृष्टीचे निर्माते ज्यांना समजतो त्या ब्रह्मदेवांना, विष्णूंना आणि सृष्टीची व्यवस्था बघणाऱ्यांना आपण पाचारण करूया. तीनही देवांना त्यांनी पाचारण केल्यानंतर, विनंती केल्यानंतर त्या ठिकाणी त्या सभेमध्ये ब्रह्मा विष्णू महादेव प्रगट झालेत. सर्व यथास्थिती सांगितल्यानंतर त्यांनी सांगितलं, ब्रह्मदेवांनी सांगितलं ठीक आहे, अगोदर महादेवांना पाठवू, महादेवाची भक्ती करतोय तो, त्यांना सांगायला पाठवू, ऐकलं तर ठीक. महादेवांनी प्रयत्न केला तर त्यांच्या त्या एरियात महादेवसुद्धा येऊ शकत नव्हते. सृष्टीची व्यवस्था कोलमडायला लागलेली, सगळ्यांना काळजी पडलेली आहे. महादेवांच्या लक्षात आलं, मग ब्रह्मदेवांनी सांगून बघितलं, त्यांचं ऐकणं कुणाचंच ऐकायला तयार नाही. पर्याय काय? व्यवस्था तर राहिली पाहिजे, सृष्टीचक्र तर चालू राहिलं पाहिजे आणि दैवल तर ऐकायला तयार नाही, त्याला शांत करणं, त्याचं तप बळ कमी करणं आपल्या कुणाच्याच हातात नाही. मग पर्याय काय? आणि मग ब्रह्मदेव, विष्णू देव आणि महादेवांना आठवलं, आपण परब्रह्म परात्पर असणारा परमेश्वर, बद्रिकाश्रमी क्रीडा करणारे अवतार श्री दत्तात्रय प्रभूंकडे विनंती जाऊया. कारण या जगामध्ये, या सृष्टीमध्ये, या विश्वामध्ये सगळ्यात सामर्थ्यशाली तेच आहेत आणि देवलाचं जे हे उपद्व्याप आहे, देवालाचं जे सामर्थ्य आहे ते फक्त ते परमेश्वरच कमी करू शकतात. आणि मग हे तीनही देव श्री दत्तात्रय प्रभूंकडे येतात, सोबत अर्थे सगळे देव येतात. आता देवाच्या भेटीला, जगन्नियंत्या परमेश्वराच्या भेटीला हे सर्वजण आल्यानंतर त्यांनाही काय आनंद झाला असेल. दत्तात्रय प्रभूंची मूर्ती बघून तर त्यांना आल्हाद आनंद आनंद झालेला असेल. असो ते वर्णन काय वर्णन करावं. शेष जिथे श्रमतो आपण काय तिथे. तिथे सर्वजण आले. श्री दत्तात्रय प्रभूंनी त्या सर्वांना येण्याचं कारण अर्थात सर्वज्ञ माहिती असतानाही, सर्वज्ञ असतानाही, सर्व माहिती असतानाही विचारलं. परमेश्वर सर्वज्ञ आहे, त्याला सर्व आपलं मागचं पुढचं सगळं माहिती असतं, पण त्याला भक्ताकडून ऐकण्यात, त्याचे विनंतीत भाव जो आहे तो स्वीकारण्यात महत्त्व वाटतं. श्री दत्तात्रय प्रभूंनी विचारल्यानंतर सर्व घडलेली यथास्थिती, देवलाचं तपाचरण, त्याची अहंकारी वृत्ती, कोणालाही न जुमनण्याची वृत्ती, हे सर्व दत्तात्रय प्रभूंना सांगितल्यानंतर श्री दत्तात्रय प्रभूंनी सांगितलं ठीक आहे, तुम्ही काळजी करू नका, मी देवलाची व्यवस्था लावतो. तसाही तो माझा भक्त आहेच, परंतु कुठेतरी अहंकाराने दुखवल्या गेल्यामुळे अहंकारी वृत्तीचा असल्यामुळे तो तुम्हाला कोणाला मानत नाही. त्याचाही योग आमच्या सन्निधानातला, आम्ही त्याला दर्शन द्यावा असा त्याचाही योग आलेलाच आहे. तुम्ही काळजी करू नका, मी जातोच, मी करतो. सर्व देव निवांत निश्चिंत देवाला दंडवत करून आपापल्या स्वगृही निघून जातात, आपापल्या लोकी निघून जातात. श्री दत्तात्रय प्रभू हिमालयातल्या त्या बद्रिका आश्रमातून सह्याद्री पर्वतावर असलेल्या त्या माहूरगडावरती येतात. ज्या ठिकाणी लिंग स्थापन केलं होतं त्याच्याच बाजूला देवल ऋषीचा साधना करण्याचा बसण्याचा ओटा होता, त्याच्यावरती श्री दत्तात्रय प्रभू येऊन बसतात. नेहमीप्रमाणे देवल ऋषी स्नानासाठी नदीवर गेलेला असतो आणि नदीवरून परत येत असताना हातामध्ये मुठभर वाळू घेऊन येतो. येत असताना त्याला समोर दिसतं का आपल्या ओट्यावरती कोणीतरी बालक बसलेला आहे. 12-14 वर्षाची म्हणजे काय बालक तर आहे ना. आणि मग तो विचार करतो, अरे आपण मंत्रित केलेल्या भूमीमध्ये येण्याचं सामर्थ्य माणसांचं तर नाहीये, जीवांचं तर नाहीये, देवांचं सुद्धा नाहीये, मात्र हा कोण आला आपल्या जागेवरती, आपल्या ओट्यावरती कोण येऊन बसला? नक्कीच हा कुणी सामान्य नाही, नक्कीच या देवांपेक्षा देवतांपेक्षा श्रेष्ठ असावा, पण तरी माझ्या जागेत आला, माझ्या आसनावर, म्हणून लगेच शरण आला ना. अहंकार सहजासहजी लगेच झुकत नसतो, नाही झुकला तो. आला नेहमीप्रमाणे, त्याने त्याची आराधना, त्याने त्याची साधना, त्याने त्याचा पूजाविधी जो करायचा तो केला. आपल्या नेहमीप्रमाणे वाळू घेतली, त्या लिंगावरती टाकली. लिंगावरती टाकत असताना जे काही उंच लिंग झालं होतं त्याच्यावरती हात लांब करून सामर्थ्याने तो टाकतो आणि पुनश्च 3.5 फूट 3.5 हात लिंग वाढतं आणि त्यातली काही वाळू श्री दत्तात्रय प्रभूंच्या हातात देतो. तो हात लांब करताना त्याला कुठेतरी दाखवायचं असतं, बघा माझ्याकडे किती सामर्थ्य आहे, मी सामर्थ्यानं हात माझा असणारा छोटा हात मी लांब इतका उंच करू शकतो. आणि म्हणून तो त्याच्यावरती टाकतो, श्री दत्तात्रय प्रभूंना देतो. तसंच बसल्या जागेवरूनच, त्या ओट्यावरूनच श्री दत्तात्रय प्रभू त्यानं दिलेली ती वाळू घेतात आणि त्या लिंगावरती तसाच सामर्थ्याने हात लांब करून त्याच्यावरती टाकतात. त्या ठिकाणी मोठेही होतात श्री दत्तात्रय प्रभू आणि मग त्या लिंगाला दाबायला सुरुवात करतात. 3.5 फूट हात आत्ताच वाढले, थोडंसं दाबलं, याला वाटलं आता टाकलं म्हणून वाळू टाकली, त्यानं वाढलेलं 3.5 हात फक्त कमी होईल का काय? नाही, हळूहळू हळू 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 आकाशाला टेकलेलं ते महादेवाचं लिंग तो दाबत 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 असताना बघतोय. आणि श्री दत्तात्रय प्रभूंनी त्याच्या लक्षात आलं, अरे हे सामर्थ्य साधं नाहीये, हे जे दिसतात ना बालकासारखे हे साधे नाही, मोहक आहे, दिसायला सुंदर आहे. आणि मग त्याला आता सौंदर्य दिसायला लागलं, आता त्याला देवत्व दिसायला लागलं, आता त्याला श्रेष्ठत्व वाटायला लागलं. अगोदर मी काय कमी आहे का, अहंकारात आंधळा झालेला होता तो. आणि मग तो श्री दत्तात्रय प्रभू लिंग दाबताना बघतो आणि त्याला लक्षात येतं की आपण एवढं मोठं आकाशाला टेकवलेलं लिंग यांनी चटकन काही निमिषार्धामध्ये दाबत दाबत आणलेलं आहे, आता आपलं नामोनिशाण राहील. आणि म्हणून तो पटकन श्री दत्तात्रय प्रभूंचे श्रीचरण धरतो, देवा माफ कर, माफ कर, मला माफ कर, तू जगन्नियंता आहे, मी तुला विसरलो, आता मी स्वतःला मोठा समजायला लागलो असतो, देवांपेक्षाही मोठं समजायला लागलो होतो. या जगामध्ये माझ्या एवढा सामर्थ्यवान कोणीच नाही, माझ्या एवढा श्रेष्ठ कोणीच नाही, माझं सामर्थ्य कमी करू शकेल असं या जगात कोणीच नाही, अशी कुठेतरी भावना माझ्या मनात झालती. माफ कर देवा, तू आहे जगन्नियंता, तू भक्त वत्सल आहे, मी ऐकलंय जगन्नियंता आहे, तू भक्त वत्सल आहे, मी आता तुझा भक्त झालेलो आहे, आता मला प्रिय झालेला आहे तू. पण देवा माझा अहंकार नष्ट केला. या जगात एक वेगळी शक्ती आहे जिला कोणीच नियंत्रित करू नये, करू शकत नाही, अशी भावना, अशी माझी खात्री झालेली आहे. पण देवा माझी ओळख म्हणून तू मला दर्शन दिलं म्हणून थोडंसं राहू दे ना. 3.5 हात लिंग श्री दत्तात्रय प्रभू शिल्लक ठेवतात आणि मग अहंकार त्याचा जमीनदोस्त होतो देवल ऋषीचा. श्री दत्तात्रय प्रभूंची तो जशी पूजा करायचा नेहमी लिंगाची, त्याच्यापेक्षा चांगल्या पद्धतीने श्री दत्तात्रय प्रभूंची त्याने पूजन केलं आणि श्री दत्तात्रय प्रभूंनी त्या पूजनाने प्रसन्न झाले. आणि माग तुझ्या भक्तीने, तुझ्या श्रद्धेने, तुझ्या भावाने मी प्रसन्न झालेलं, काय हवं तुला ते माग. तो म्हणतो देवा मला काहीच नको, काहीच मागत नाही, राज्य मागत नाही, काहीच मागत नाही, धनद्रव्य काही, त्याच्या पलीकडे गेलेला असतो तो. देवा तुझ्या कृपेने मला सगळं मिळालेलं, काहीच नको, फक्त माझी एक विनंती आहे देवा, जोपर्यंत तू या पृथ्वीतलावरती आहेस ना, अवतार तुझा विद्यमान आहे ना, तोपर्यंत तू या ठिकाणी निद्रा करायला, झोपायला यावं, तुम्ही या ठिकाणी रहिवास करायचा, इथं राहण्यासाठी यावं आणि सतत आपलं सन्निधान द्यावं. श्री दत्तात्रय प्रभू त्याला तथास्तु म्हणतात. आणि मग कालांतराने श्री दत्तात्रय प्रभू तिथेच राहू लागतात आणि मग जिथे राहायचं मुक्काम तिथेच करायचा, म्हणजे तिथेच झोपायचं. म्हणून श्री दत्तात्रय प्रभू माहूरला राहू लागले, त्याला आपलं परमपद मोक्षपद दिलं. अशा रीतीने श्री दत्तात्रय प्रभूंनी देवलाचा गर्व हरण केला आणि कर्मभूमीतल्या महाराष्ट्रातल्या नांदेड जिल्ह्यातल्या माहूरला निवास करू लागले. इतकं परमपवित्र आहे त्या ठिकाणी श्री दत्तात्रय प्रभू राहतात.
भक्तांना भेटी देतात, पण परमेश्वराच्या साधकासाठी, आपल्या पंथीयांसाठी ते स्थान निषिद्ध आहे. स्वामींनी सांगितलेलं आहे की माहूरला जाऊ नका. का तिथं पुढचा आपण लीळा येणारच आहे पुढे. रेणुका स्थापन केली, परशुरामाला भेटी दिली, ती जागा, तो एरिया तिथं श्री दत्तात्रय प्रभू त्या देवतेला देऊन टाकला असं म्हणू शकतो. आणि तिथे साधकाने जायचं नाही, गेल्यास ती देवता परमेश्वर आज्ञा अतिक्रमण केली, उल्लंघली म्हणून ती देवता विघ्न करते, म्हणून जायचं नाही. महानुभाव पंथीयांनी जाऊ नये असा निषेध आहे. जातात, गेले, राहतात, जो आचरण करेल त्याचा धर्म आहे, तो ज्याचा त्याचा प्रश्न आहे. पण पांचाळेश्वरला मात्र श्री दत्तात्रय प्रभूंच्या दर्शनाला, श्री दत्तात्रय प्रभूंच्या स्थानवंदनाला आवर्जून जा असं स्वामींनी उपाध्य भासांना सांगितलेलं आहे. तर अशा रीतीने श्री दत्तात्रय प्रभूंनी माहूरला निवास करून जीवांच्या उद्धाराला सुरुवात केलेली आहे. अशा परमपवित्र माझ्या उद्धारासाठी, जीवांच्या उद्धारासाठी, या दुःखमुक्त करण्यासाठी महाराष्ट्रात आले अशा परमपित्या असणाऱ्या चिरायू अवतार अमोघ दर्शन दातार असणाऱ्या श्री दत्तात्रय प्रभूंना सादर दंडवत. पुढील लीळा पुढच्या भागात बघूया. धन्यवाद.